हॅलो फ्रेंड्स, बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने डेकोरेशनची तयारी प्रत्येक घरी चालू झाली असेल आणि घरच्या घरी तुम्ही साड्यांपासून बॅकड्रॉप कसे बनवू शकतात याचा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या व्हिडिओ ज्या ज्या गोष्टी मी वापरल्या आहेत त्या मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. या प्रकारची वेल्वेट साडी माझ्याकडे ऑलरेडी अवेलेबल होती आणि खूपच सुंदर साडी आहे, कलर पण खूप सुंदर आहे तिचा. तर मी हीच साडी ॲज अ बॅकड्रॉप म्हणून वापरायचा विचार केला. नवीच्या नवी साडी गणेश उत्सवात बाप्पाच्या बॅकड्रॉपला मी वापरली आहे आणि खूपच सुंदर असं डेकोरेशन या साडीमुळे झालेलं आहे. तुमच्याकडे पण अशा प्लेन किंवा थोडंसं डिझायनर साड्या असतील तर त्याचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. काठपदराच्या साड्यांचा पण खूपच सुंदर असा वापर होतो. त्याचप्रकारे ह्या पद्धतीच्या ज्या आपल्या साड्या असतात, नारायणपेठ म्हणा किंवा काठपदरीच्या साड्या, त्यांचा पण खूपच सुंदर असा वापर होतो. ही माझ्या मम्मीची जुनी साडी आहे नारायणपेठ आणि त्यापासून मी लेहंगा बनवला आहे, त्याचीही ओढणी आहे. इतका सुंदर बॅकड्रॉप या दुपट्ट्याचा बनतो. जो पदराचा पोर्शन होता तो मी ॲज अ दुपट्टा म्हणून वापरते आणि इतका सुंदर डेकोरेशनसाठी या साडीचा कलर खूप सुंदर आहे आणि व्हिज्युलायझेशन पण खूपच सुंदर होतं या साडीचं. इतका ह्या प्रकारच्या साड्या असतील तुमच्याकडे तर तुम्ही जरूर यूज करा. त्यातल्या त्यात अजून ह्या टाईपची जी साडी प्लेन जॉर्जेटची साडी माझ्याकडे आहे गोटावर्कवाली आणि <clears throat> या साडीपासून पण मी खूपच सुंदर सुंदर डेकोरेशन बनवलेले आहे. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि चला तर व्हिडिओला स्टार्ट करू. तुम्ही घरच्या घरी साड्यांपासून कमीत कमी वेळेमध्ये गणेश डेकोरेशन कसं बनवू शकतात याचे व्हिडिओज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. जर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. माझ्या चॅनलवर ऑल टाईपचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, DIY decoration, declutter, organise, recipes, all टाईपचे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळतील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर पहिल्या आयडियाला आपण सुरुवात करूया. बझी बाउल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही बघा, ही साडी मी तुम्हाला ऑलरेडी दाखवली आहे. इथे मी सिंपल दोन हुक लावून, नाडी लावून एक मस्तपैकी ही साडी जी आहे त्याच्यावर टाकून एक बॅकड्रॉप जो आहे तो बनवलेला आहे. बघा, ही साडी इटसेल्फ खूपच सुंदर आहे, त्यामुळे त्याच्यावर दुसरं काही एक्स्ट्रा गोष्टी ॲड करायची गरज पडली नाही. आणि हे जी साडी आहे ती ऑलरेडी एक थोडा शायनिंग याच्यामध्ये आहे, मग त्याच्यामुळे मला इथे फक्त गोल्डन कलरचाच यूज करता आला, कारण फक्त गोल्डन कलरच त्या साडीवर जास्त छान दिसत होता. हे जे लाईन्स लावल्या मी त्या मला डीमार्टमध्ये भेटलेल्या आहेत आणि त्या भरपूर कलरमध्ये अवेलेबल असतात. नंतर ह्या बेल्स ज्या आहेत त्या मी लोकल मार्केटमधून घेतलेल्या, त्या पण खूप सुंदर गोल्डन कलरमध्ये भेटल्या. 6चा सेट होता तो. नंतर हे वरचा जो पोर्शन आहे तो रिकामा दिसतो म्हणून हे माझ्याकडे एक तोरण होतं ते मी तिथे लावून दिलं आणि बाजूला फक्त माळा लावला. झाला आपला हा पाठीमागचा बॅकड्रॉप. बघ जिथं पण मी पिना लावलेल्या आहेत तो पोर्शन छान दिसत नव्हता. मग हे मी कार्डबोर्डचे कमळ जे आहेत ते ऑनलाईन मागवले आहेत. याच्यात 2 कलर, गुलाबी आणि व्हाईट, पण व्हाईट कलर जरा जास्त छान दिसत होता साडीवर, म्हणून मग मी इथे डबल साईड टेप लावून जिथे जिथं पिना लावलेल्या आहे त्या लपवण्यासाठी मी डबल साईड टेप लावलेला होता. हे बघा, मग डेकोरेशन एकदम सुंदर दिसतं. आणि आता स्टेप्स कशा बनवायच्या, इथे एक सोफ्याचा पार्ट, एक नंतर टेबल आणि नंतर खाली सगळ्यात छोटा पार्ट, असं करत करत या 3 स्टेअर्स बनवून घेतल्या. आणि त्याच्यावर ही साडी लिननची साडी आहे, कारण एवढा मोठा कपडा झाकण्यासाठी भेटत नाही, पण साडी व्यवस्थित सगळ्या साईडनी झाकली जाते आणि मस्त आपल्या स्टेअर्स दिसतात. खूपच सुंदर या स्टेअर्स बनतात, तुम्ही पण बघा अशा बनवता आलं तर, कारण स्टेअर्सवर डेकोरेशन खूप सुंदर बनतं. आणि मग चौरंगावर आपण छानपैकी कपडा टाकून झाला, ही बेसिक गोष्ट झाली. आणि याच्यानंतर आजूबाजूला जे आपण डेकोरेशन करतो त्यासाठी मी बघा इथं प्लास्टिकचे कंटेनर्स घेतलेले आहेत आणि त्याला हे सिंपल रबर लावून आपण खूप सुंदर असं पिलरसारखा त्याला एक शेप देऊ शकतो. मी मागच्या ज्या बनाना लीव्सचं जे डेकोरेशन आहे त्याच्यात गोल्डन पिलर दाखवले होते, त्याच धर्तीवर इथे फक्त मी कापड लावलेलं आहे, चिपकवायची गरज नाही, काहीच नाही. अक्षरशः 5 मिनिटांमध्ये तुमचे छानसे पिलर किंवा डेकोरेटिव्ह स्टँड जो आहे तो रेडी होऊन जातो. इथे मुळातच माझं डेकोरेशन जे आहे ते छोटं बनवायचं होतं, त्यामुळे मी छोटे छोटेसे बरण्या घेतलेल्या आहेत. पण तुम्हाला तुमच्याकडे जागा असेल, तुम्हाला छान मस्त मोठं डेकोरेशन बनवायचं असेल तर तुम्ही मोठे डबे घेऊन त्याला पण असं छानपैकी कापड गुंडाळून आणि मग नंतर असं पिलरचा त्याला लुक देऊ शकता. हे जे पिलर्स आहे ते बेसिकली मला फ्लावर्स जे आहे ते असं वरून खाली सोडतात कॉर्नर पीस म्हणून, तसं मला बनवायचं होतं, म्हणून मी ह्या जे डेकोरेशन्स आहे ते बनवले. हे न्यूजपेपर ठेवण्यासाठी किंवा प्लास्टिकच्या पिशव्या ठेवण्यासाठी मी आयकियामधून घेतलेला आहे, पण त्याचा बघा उंची भरपूर आहे, त्यामुळे मग मला अजून एक पिलर जो बनवायचा होता तो याच्यामुळे बनवला गेला. आणि याला सिम्पली मी गुंडाळून घेतला आहे अशा छानशा कापडाने आणि रबर बँड जे आपल्याकडे मिळतात त्या रबर बँडने याला सिक्युअर करून घेतलं आहे. शिवायचं नाही, चिपकवायचं नाही, अगदी म्हणजे 10 मिनिटांमध्ये तुमचं हे जे डेकोरेशनचं बेसिक डेकोरेशनच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला खूपच अवघड वाटतात त्या होऊन जातात आणि खूप सुंदर असं आपल्याला पिलर जे आहेत ते बनवून होतात. हे बघा, हे असे 3 मी बनवून घेतले आणि त्याचं डेकोरेशन कसं बनवणार आता मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की माझ्या ज्या पण डिझाईन्स असतात त्या मोस्टली साऊथकडनं किंवा पिंटरेस्ट वगैरे त्या गोष्टींवरून कडून मी इन्स्पायर झालेली असते. ह्या टाईपचं जे डेकोरेशन असतं ते नेहमीच छान दिसतं. तुम्ही कोणत्याही याच्यासाठी वापरा, मग ते दिवाळीमध्ये वापरा, नवरात्रीमध्ये वापरा किंवा अगदी हळदी कुंकूला सुद्धा ते एकदम चार चांद लावून देतं. आता मी सगळ्या माळा याच्यात टाकल्या, पण त्या माळा दाबून राहाव्या यासाठी मी त्याच्यामध्ये एक छोटंसं पाट असतं ते ठेवलेलं आहे, जेणेकरून मला एक्स्ट्रा चिपकवण्याची गरज पडू नये. आणि हे बघा, ह्या अशा पद्धतीने मी पानं आणि फुलं मिळून अशी छानशी एकच रांगोळी ह्यावेळेस बनवली आहे. मागच्या लीफ डेकोरेशनमध्ये मी 3 वेगवेगळे पिलर्स बनवले होते आणि त्याच्यावरून ही अशी रांगोळी बनवली होती, पण ह्यावेळेस मी एकच पिलर बनवला आणि खूपच सुंदर दिसतं हे. आणि हे जे दुसरे आहेत त्याचा पण यूज आपण असाच करणार आहोत, पण हे स्टेअर्सवर ठेवू. तर स्टेअर्सने खूपच स्टेअर्स बनवले की आपल्याला डेकोरेशनसाठी जास्तीची जागा मिळते आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी आपल्या डोक्यात ज्या आहेत त्या येत राहतात. तर बघा, इथे मी असं सिम्पली फक्त माळा हँग करून दिलेल्या आहेत दोघं याच्यांमध्ये आणि खूप इझिली हे डेकोरेशन बनतं, खूप कमी वेळ लागतो. जर तुम्हाला ह्या आयडियाज आवडल्या असतील तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी मी घरीच बनवते, DIY बनवलेले आहेत सगळे, त्याचे डिटेल व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर मिळतील. आणि तुम्हाला अजून काही पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. ह्या ज्या मॅट्स आहेत, रांगोळी मॅट्स मी ऑनलाईन घेतलेले आहे, यामध्ये एक स्वस्तिक पण आहे, मग त्याचा मी जनरली रांगोळी किंवा डेकोरेशनसाठी बॅकड्रॉप म्हणून यूज करते. हे जे मी कमळं ऑनलाईन घेतलेले आहेत ते 12चा सेट आहे आणि मग त्याचा आज रांगोळी म्हणून पण मी यूज करते. हे बघा, हा असाच्या असा सेट आपण ताम्हण वापरू शकतो बाप्पासाठी. आपल्याकडे समया पण वापरल्या जातात आणि समयांना पण डेकोरेशन भरपूर जण करतात, ते खूप सुंदर दिसतं. हे जे कटआउट्स आहे कार्डबोर्डचे ते मल्टीपर्पज आहे, तुम्ही हँग करू शकता, तुम्ही डेकोरेशन म्हणून यूज करू शकता. आणि ह्या बघा, ह्या समया ज्यावेळेस मी ठेवल्या त्याच्या खाली जस्ट आपल्याला हे असे आर्टिफिशियल गजरे मिळतात किंवा आपण घेतो, तर ते त्याच्या जिथं आपण समई ठेवली त्याच्या आजूबाजूला जस्ट लावले तरी ते समईचं डेकोरेशन बनून जातं, खूप सुंदर दिसतात. आणि ह्या एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला थोड्याशा डिफिकल्ट वाटतात, पण त्याची काहीच गरज नाही. खूप इझी आणि झटपट होणारं हे डेकोरेशन आहे. तुमच्याकडे ज्या गोष्टी घरात असतील त्या सगळ्या जवळ काढून आणा आणि तुम्ही क्रिएटिव्हली कोणत्या गोष्टी यूज करू शकतात ते फक्त तुम्ही तुमच्या मनाने इमॅजिन करून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अप्लाय करू शकतात. फ्लावर डेकोरेशन झालं, उरली डेकोरेशन झालं, घरीच आपण उरली कशी बनवू शकतो. उरली नाही तर असं आपल्याकडे ताम्हण किंवा हे जे घंगाळा असतं ते सगळ्यांकडे असतं देवासाठी, मग त्याचं पण आपण ॲज अ उरली म्हणून यूज करू शकतो. जर तुम्हाला घरच्या घरी उरलीच बनवायच्या असतील ज्या आपल्याला दिवाळीसाठी, नवरात्रीसाठी, फेस्टिवलसाठी वापरता येतील, त्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तर जरूर बघा. घरच्या घरी 3-4 प्रकारच्या उरलीच बनवायचे, नंतर DIY stand बनवायचे, हँगिंग्स बनवायचे, सगळे व्हिडिओज माझ्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही जरूर चेकआउट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नंतर हे डेकोरेशन आवडलं की नाही, साडीचा यूज कसा वाटला ते तुम्ही जरूर कमेंट करून कळवा. यातली कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली जी तुम्ही ह्या गणेश डेकोरेशनच्या वेळेस अप्लाय करणार ते पण तुम्ही कमेंट करून लिहू शकता. जर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इतके इझी इझी आयडियाज जे आहेत मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आयडिया नंबर 2 कडे वळूया. त्याच्या आधी मी तुम्हाला पूर्ण हा जो सेटअप आहे त्याचा एक व्हिडिओ पूर्ण जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता आयडिया नंबर 2, यामध्ये मी जॉर्जेटची साडी वापरलेली आहे. ह्या गोटापट्टीचे हँगिंग्स आणि जे दुसरे हँगिंग्स दिसतात ते पण मी घरीच बनवले आहे. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. घरच्या घरी गणेशाचे आरास, गणेशाचं डेकोरेशन आपण कसं बनवायचं ते घरच्या घरी मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, ही साडी मी अशा पद्धतीने टाकून घेतली. हा स्टँड पण घरीच बनवलेला आहे, तर DIY स्टँडचा व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. हे हँगिंग जे आहे हे गोटा लेस आणि गोटा फ्लॉवरपासून मी घरीच बनवलं आहे, त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही प्लीज चेकआउट करा. कोणतीही गोष्टीचा जर तुम्हाला डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला जरूर रिप्लाय करेल. अशा पद्धतीने ह्या साडीला पण इथे गोल्डनच कलर जास्त सूट होत होता, कारण एकच टाईपची साडी आहे. आणि ह्या ज्या हँगिंग्स तुम्ही बघतात, ह्या हँगिंग्स मी घरीच बनवल्या आहेत. अगदी अक्षरशः वेस्ट झालेल्या आपल्या ज्या कागदी पिशव्या येतात त्याच्यापासनं आणि घरातल्या गोष्टींपासनं मी ते हँगिंग्स बनवले आहेत. त्याचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. हा DIY stand जो आहे तो तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. खूप ट्रेंडी आहे, आजकाल सगळेच जण वापरतात आणि आपल्या गणपतीच्या डेकोरेशनमध्ये तो चार चांद लावून टाकतो. काहीतरी वेगळं, आपण नॉर्मलपेक्षा खूपच सुंदर असं हे डेकोरेशन बनतं आणि त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही. घरातल्या गोष्टीपासूनच तुम्ही हे साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बनवू शकता. तर चला, तुम्हाला यातली कोणती आयडिया आवडली ती तुम्ही जरूर कमेंट करून कळवा आणि यातली कोणती गोष्ट तुम्ही DIY करणार ते पण तुम्ही मला सांगू शकता. हे असे दिवे जे आहेत ते मी ऑनलाईन परचेस केलेले आहेत, खूप वर्ष झाली यातली. आणि ज्या ओढण्या, दुपट्टा आपण किंवा प्लेन साड्या असांचा यूज तुम्ही करू शकता. गणपतीच्या खाली आपण ज्यावेळेस वस्त्र अंथरतो तिथे टाकायला, जेणेकरून खूप सुंदर लुक येतो आणि खूपच सुंदर हे डेकोरेशन दिसते. अगदी 10 मिनिटांमध्ये तुमचं हे डेकोरेशन बनून जाईल. बघा, हे गोटा फ्लावर आणि गोटा लेस जी आहे ती मी ऑनलाईन मागवली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हे हँगिंग्स तुम्ही बघू शकता, एकदम रिअल वाटतात. हे हँगिंग मी घरच्या घरी बनवलेले आहेत आणि ते पण वेस्ट गोष्टींपासून. त्याचा व्हिडिओ तुम्ही जरूर चेकआउट करा. हा फायनल लुक मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्हाला कोणता लुक आवडला, कोणतं डेकोरेशन आवडलं ते तुम्ही जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट थर्ड डेकोरेशन मी इथे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, थर्ड डेकोरेशनची आयडिया जी की सेम साडी जी जॉर्जेटची गोटापट्टीवाली साडी आहे त्याचाच यूज करून मी इथे बनवला आहे. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. घरच्या घरी आपण गणेश डेकोरेशन कसं बनवू शकतो त्याचे व्हिडिओज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही साडी जी बघा मी असं हाफ पोर्शनमध्ये टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आपण एका साईडला या साडीला छानपैकी प्लीट्स टाकत टाकत बांधून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि जो आता ह्या साडीमध्ये जो पार्ट पुढचा पार्ट आहे त्यामध्ये जरा जास्त फुलं आहेत हे गोल्डन, म्हणून मी तो पार्ट जरा व्यवस्थित याला टाय करणार आहे, जेणेकरून दिसायलाही सुंदर दिसेल आणि हा जो पोर्शन आहे तो पण यूज होऊन जाईल. अशा पद्धतीने त्याला मी टायअप करून घेतलेला आहे. तुम्ही इथे दुपट्टा वापरू शकता, तुम्ही इथे एखादी छानशी प्लेन साडी वापरू शकता, एखादी डिझायनर साडीचा पण छान लुक येतो ह्या एक वन साइड. असंच तुम्ही जर तुमच्याकडे दोन सेम साड्या असतील किंवा दोन सेम दुपट्टे असतील तर दोघी साईडला मखर तुम्ही सजवू शकतात. असे खूप सारे आयडिया आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने मी हा कर्टन जो आहे तो सेट करून घेतलेला आहे आणि आता त्याच्या एका साईडला आपण उरलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या लावूया. यामध्ये आता हे हँडमेड जे मी बनवलेले आहेत ते हँगिंग्ज आपण लावूया. वरून खाली उतरत्या क्रमानुसार तुम्ही लावा, जेणेकरून खूप सुंदर दिसतात. एकदम सिंपल सोबर डेकोरेशन आहे आणि सगळ्या गोष्टी तुमच्या घरी अवेलेबल आहेत, तुम्ही घरी बनवू शकतात. हे जे हँगिंग्ज आहे त्याला हार्डली 5 ते 10 रुपयाचाच खर्च आलेला आहे, कारण हे सगळ्या गोष्टी आपल्या घरीच अवेलेबल असतात. तर तुम्ही जरूर त्याचे व्हिडिओ बघा, तुमचा खूप फायदा होईल, कारण हँगिंग जे आहेत आपल्याला दिवाळी, दसरा, नवरात्री सगळ्याच फेस्टिवलला लागत असतात. तर तुम्ही जरूर चेकआउट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून कळवा. हे बघा बॅकड्रॉप जो आहे तो मी रेडी करून घेतला आहे. आता आपण खालची जी तयारी आहे जिथे गणपती बाप्पा बसवणार आपण तो पोर्शन जो आहे तो आपण आता डेकोरेट करायला घेऊ. हे बघा, हे माझ्या सोफ्याचं एका साईडचं सेक्शन आहे आणि नंतर डब्यावर मी पाट ठेवून स्टेअर्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने स्टेअर्स बनवू शकता आणि खूपच सुंदर बनतात. स्टेअर्स बनवाय मागे माझा म्हणजे मला आवडतं का बरं, कारण त्याच्यावर आपण खूप साऱ्या गोष्टी ठेवू शकतो आणि एक सेटअप जो आहे तो खूप सुंदर दिसतो. आपल्याला एक्स्ट्रा गोष्टी ठेवायला जागा मिळते, डेकोरेशन छान दिसतं. आणि हा बघा, हा जो DIY stand जो आहे दिव्यांचा तो मी घरीच बनवला आहे आणि खूप इझी आहे. त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, जरूर चेकआउट करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता, DIYची प्लेलिस्ट आहे, गणेश उत्सवाची आहे, डिक्लटर, ऑर्गनाइज, रेसिपीज या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळतील, ज्या तुमच्या खूप साऱ्या तुमच्यासाठी खूप हेल्पफुल राहील. तर जरूर चॅनलला चेकआउट करा. आणि हे बघा, हा फायनल लुक मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. खूपच सुंदर आहे, अक्षरशः हे कमी वेळ घेणारे डेकोरेशन्स पण खूप सुंदर दिसतात. आवडला व्हिडिओ तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.